पार्थ, तू कधी अनुभवले आहे का की तुमचे मन एक क्षणही स्थिर राहत नाही? कधी येणाऱ्या काळाची भीती, कधी गेलेल्या काळाचा पश्चात्ताप आणि कधी निरर्थक विचारांचा जाळ. दिवस असो किंवा रात्र, मन सतत धावत असते. आणि जेव्हा मन अशांत असते तेव्हा शांती कुठून मिळणार? लक्षात ठेवा, शांती बाहेरून मिळत नाही, ती तर अंतर्मनातच लपलेली असते. परंतु या शांतीपर्यंत पोहोचण्याचे द्वार म्हणजे ध्यान, ज्याला आज आपण Meditation म्हणतो. ध्यानाचा सार. ध्यान फक्त बसण्याचा सराव नाही, हे तुमच्या खऱ्या स्वरूपाकडे जाण्याची यात्रा आहे. जसे तुम्ही तुमच्या उपकरणांना दररोज चार्ज करता, तसेच ध्यान तुमच्या आत्म्याला चार्ज करते. परंतु हे चार्जिंग वीज किंवा उपकरणांमुळे होत नाही, तर शांती, प्राणशक्ती आणि चेतनेमुळे होते. जेव्हा तुम्ही ध्यानात स्थिर होता तेव्हा मनाचा गोंगाट हळूहळू दूर होतो आणि त्या गोंगाटामागे दडलेले खरे तुम्ही समोर येते.
ध्यानातून मिळणारे फळ.
ध्यानामुळे तुमची भीती निगुरून जाते, चिंता धुरासारखी विरघळते, तुमची एकाग्रता तीक्ष्ण तलवारसारखी बनते, तुमचे दर्शन निर्मळ होते, ज्यामुळे तुम्ही धर्म अधर्म स्पष्ट ओळखू शकता. आणि सर्वात मोठा वरदान म्हणजे तुम्हाला असा आनंद आणि सुकून मिळतो जो जगातील कोणत्याही सुखापेक्षा असीम आणि श्रेष्ठ असतो. ध्यान करण्याची सोपी पद्धत आता ऐका. ध्यान करण्याचा सहज मार्ग असा आहे. एक शांत ठिकाण निवडा जिथे तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. पाठीचा कणा सरळ करून बसा. डोळे बंद करा. आता आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. श्वास आत जात आहे हे अनुभव घ्या. मन विचलित झाले तर काळजी करू नका. प्रेमाने ते पुन्हा श्वासावर आणा. सुरुवातीला फक्त 5 मिनिटे पर्याप्त आहेत. नंतर हळूहळू ते 10-20 मिनिटांपर्यंत वाढवा. लक्षात ठेवा, ध्यान ही स्पर्धा नाही, तर अंतर्मनाची यात्रा आहे. सर्वोत्तम वेळ आणि शिस्त. सकाळचा वेळ सर्वोत्तम आहे, कारण त्यावेळी निसर्ग स्वतः शांत असतो. शक्य नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी करा. परंतु सर्वात महत्त्वाचे आहे सतत साधना करणे. ध्यानाचा परमरहस्य लक्षात ठेवा पार्थ. जेव्हा तुम्ही मनावर विजय मिळवाल तेव्हा संपूर्ण जग स्वतःच तुमच्या विजयात बदलते. ध्यान तुम्हाला तुमच्या खऱ्या सामर्थ्याची जाणीव करून देते. ती शक्ती जी जीवनाच्या तुफानांपासून हलत नाही आणि कठीण प्रसंगांच्या अंधाऱ्यांपासून तोडू शकत नाही.